सोन्याचे भाव दिवसेंदिवस कमी होत आहेत आणि सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न आहे, हे नेमकं होतंय तरी का? दिवाळीनंतर सोनं आणि चांदीच्या दरात सतत घसरण दिसतीये. अठरा ऑक्टोबर पासून तीस ऑक्टोबर पर्यंत सोन्याच्या भावात तब्बल दहा हजार तीनशे सत्तर रुपयांची घसरण झाली आहे. म्हणजे चोवीस कॅरेट सोनं एक लाख बत्तीस हजार सातशे ऐंशी वरून थेट एक लाख बावीस हजार चारशे दहा रुपयांपर्यंत आलंय. तज्ज्ञ म्हणतात ही घसरण अजून पाच ते दहा टक्क्यांनी होऊ शकते. पण कारण काय आहेत? तर सगळ्यात पहिलं, अमेरिका आणि चीनमध्ये व्यापार करार होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे गुंतवणूकदार सोन्यातून बाहेर पडतायत. दुसरं म्हणजे डॉलर मजबूत झाल्यानं गुंतवणूकदार आता सुरक्षिततेसाठी डॉलरकडे वळतायत. तिसरं, फेडरल रिझर्व्ह आणि जपानसह काही देश बँकांचे व्याजदर कमी करतायत आणि त्यामुळं पैसा आता बॉन्ड आणि शेअर बाजारात वळतोय. याशिवाय सणासुदीचा हंगाम संपल्यानं सोन्याची मागणी घटलीय. लग्नाच्या हंगामाआधीच लोकांनी खरेदी केली आणि आता बरेच जण नफा बुक करतायत. त्यामुळे पुरवठा वाढलाय आणि मागणी कमी. सध्या मुंबईत चोवीस कॅरेट सोन्याचा दर सुमारे एक लाख वीस हजार चारशे नव्वद रुपये तर बावीस कॅरेटचा एक लाख दहा हजार चारशे पन्नास रुपये प्रति तोळा आहे. म्हणजे जर लग्नासाठी किंवा गुंतवणुकीसाठी सोनं घ्यायचा विचार करत असाल तर ही वेळ तुमच्यासाठी गोल्डन ऑपर्च्युनिटी ठरू शकते. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी पाहत रहा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.